नेहमीप्रमाणे अभंगाचा शब्द कुठेही न सोडता आपल्याला एकचित्त या गोड अभंगामध्ये चिकटवून ठेवलं, टिकवून ठेवलं, एकनिष्ठ ठेवलं आम्हा सर्व श्रोत्यांना. महाराज, हा सगळा भक्ती संप्रदाय आपला शतश ऋणी आहेत या गोड अशा विवेचनाबद्दल. महाराज, इथला माझा पोलीस कॉन्स्टेबल बावनकरचं सुरुवातीचं नाव काय? गहिनाथ बावनकर. या निमगाव गावाबद्दल, या मच्छिंद्रनाथ गडाबद्दल सदैव माझ्या पोलीस स्टेशनला बीड ग्रामीणला असताना गुणगान गायचा आणि म्हणायचा की सर, आपल्याला एकदा मच्छिंद्रनाथ गडाला जायचंय, तुम्हाला आमच्या गावातले भाविक दाखवायचे, तुम्हाला आमच्या गावातली श्रद्धा, आमच्या गावातला भक्ती तुम्हाला दाखवायचे साहेब, एकदा आमच्या गावाला चला, एकदा आमच्या गावाला चला. तो योग जुळून येत नव्हता. आज फोन आला की आज शिवाजी महाराजांचं कीर्तन आहे, आज येणार का साहेब तुम्ही? म्हणलं आज जरूर येऊया. आम्ही संकल्प केला होता, आपल्या गावचे गावकरी आले होते नारायणगडावर, त्या दिवशी संकल्प केला होता की आपण मच्छिंद्रनाथ गडावर शिवाजी महाराजांचं ज्या दिवशी कीर्तन राहील त्या दिवशी जाऊया. आणि आज तो बंदोबस्तात जाऊया म्हटलं, दोन माफ करा महाराज, काही कामामुळं आपल्यासोबत नाही येऊ शकलो. परंतु इथं आल्यानंतर हा परिसर बघितला, या गडाची शोभा अंधारातून किती तेजोमय वाटली, तुम्हाला काय सांगू महाराज. कृतकृत्य वाटलं की निगमानंदांच्या निगमानंद महाराजांच्या पावन सानिध्यातून हा गड किती तेजोमय झालेला आहे, किती मोठा दिसत आहे, किती उच्च दिसत आहे. आणि खरंच आमच्या सोबत जे माझे सहकारी आले होते की त्यांना म्हणलं की श्रम परिहार झाला, दूर आहे गड तो आमच्या बीडपासून येण्यासाठी, मध्ये रस्ता खराब आहे, पण तरीही योग होते, काहीतरी पुण्यकर्म होतं, काहीतरी संचित होतं, म्हणून या गडावर येण्याचा योग. आणि गहिनाथ आमचे बावनकर यांनी सांगणं होतं की काहीतरी गडावर गेल्यावर बोला. बाबांनीही आदेश केला, बाबांचा आदेश शिरसावंद्य. बाबांनाही मला फार चांगलं वाटतं, अभिमान वाटतो बाबा की तुम्ही तुमचं काम कार्यक्रम झाला की मला एकदा बोलायची सूचना देतात. बाबांच्या सोबत बरेच कार्यक्रमावर सोबत असतो, तर तुम्हाला बोलायचं योग आला. तुमच्या गावाचा लौकिक फारच चांगला आहे आणि आजच्या कीर्तन कीर्तनाचा सार, आजचा अभंग नामदेव महाराजांचा आणि तुमचं गाव याची एक एकरूपता आहे, एक एकनिष्ठता आहे, एक काहीतरी जवळीक आहे, एक साधर्म्य आहे, एक साम्यता आहे. काय की बाबांनी आजच्या कीर्तनातून साधूंची ओळख पटवून दिली आहे. खरं म्हणजे सगळं गावच साधूंचं आहे. या साधूंच्या गावाला साधूंची ओळख बाबांनी पटवून दिली. या साधूंच्या गावामध्ये आणि या निमगावाची पंचकृषी आणि तुम्ही सगळे भक्तगण, साधूंची ओळख बाबा आम्हा पोलिसांच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. लोकांना साधूंची ओळख कळत नाही म्हणून लोक कोणालाही साधू म्हणतात आणि सोनं दुप्पट करून देतो म्हणून कोणाच्याही पदरामध्ये झोळीमध्ये सोनं दुप्पट हे साधू करून देतील म्हणून सोनं घालतात. अशी आमच्या बीडमध्ये महिन्यातून एखाद तरी घटना घडते.
दारात आलेला भगव्या कपड्यात आलेला कोणी साधू म्हणतात. आणि साधूंची लक्षणं बाबांनी जी जी सांगितली ती ती ताडून न पाहता, बाबांनी सांगितलेली लक्षणं आपल्या सगळ्या लक्षात आहे, ती ती ताडून न पाहता कोणाच्याही चरणावर माथा ठेवतात आणि त्याच्यावर विसंबून राहून अनेक संकटांना आमंत्रण देतात. अनेक माय माऊल्यांना साधूची ओळखच नीट पटत नाही की खरा संत कोणाला म्हणावे, खरा साधू कोणाला म्हणावे. बाबांनी पूर्ण कीर्तनातून साधूंची ओळख पटवून दिली. आपल्या या गावाला साधूंची ओळख पटवायची तशी गरज नाही. आपण निगमानंद महाराजांच्या कायम वास्तव्यातून साधूची ओळख आपल्याला पटली आहे, पण तरीही आपण साधूची ओळख पटवून घेण्यासाठी अजून काही गुण बाबांनी सांगितले तेही आपण आपल्या श्रवणातून पदरात पाडून घ्यावे. आपल्या गावाला भक्तीचा फार मोठा लौकिक आहे, परंतु असंही ऐकून आहे की आम्ही बीड ग्रामीण परिसरामध्ये दारूबंदी विरुद्ध फार मोठी मोहीम उघडलेली आहे. गावोगावात जाऊन आम्ही ग्राम सुरक्षा दल तयार करतो, तरुणांना सोबत देतो, त्यांना छत्रपती शिवरायांची शपथ देतो, त्यांना छत्रपती शिवराय समजून सांगतो की छत्रपती शिवरायांच्या नखासारखं आपल्याला जर नाही होता आलं तर आपण शिवछत्रपतींच्या मावळ्यांच्या नखासारखं तरी होऊया, मावळ्यासारखा वागायचा प्रयत्न करूया. आणि मावळे सतत स्वराज्यासाठी झटत होते, मावळे सतत छत्रपती शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत राहून या ठिकाणी सुराज्य, स्वराज्य आणि रामराज्य कसं निर्माण करता येईल यासाठी झटत होते. आपण या निमगाव आणि निमगावाच्या पंचक्रोशीमध्ये आपल्याला दारूबंदीसाठी झटायचं आहे. आपल्या गावाला थोडासा लागलेला तो कलंक आहे. आपल्या गावातले चार पाच टक्के, जास्त नाही, चार पाच टक्के जी लोक आहेत जी दारूच्या माध्यमातून आपल्या भक्ती रस्त्याला, भक्ती पथाला बाधा आणू पाहतात. आपल्या भक्ती भक्ती पथामध्ये, भक्ती मार्गक्रमणामध्ये ते अडखळा खोडा घालू पाहतात. आपण ज्या चांगल्या मार्गाला, सन्मार्गाला जात आहोत तिथं आपले पाय ओढू पाहतात. या लोकांना आपल्याला अद्दल घडवायची आहे, त्यांना दाखवून द्यायचं आहे की भक्तीमध्ये, आमच्या हरिभक्तीमध्ये दुसरी शक्ती अशी आहे की नाठाळाच्या हानी माती हानू काठी, हे आम्ही दाखवून देऊ शकतो. त्यासाठी मी तुम्हा सगळ्या लोकांना, तरुण मंडळी त्या दिवशी नारायणगडावर आलं होतं, त्यांना मी सांगितलं होतं की इथले नितीन पगार साहेब जे आहेत चकलंबा ठाणे, चकलंबा ठाणे ना आपल्याला, ते माझे मित्र आहेत, तुम्हाला कुठंही काही अडचण येणार नाही.
हो, चकलंबा.
अवघ्या पंचकृषीमध्ये आज पावन अशा शिवाजी महाराजांच्या सानिध्यामध्ये आपण एक मनाशी शपथ घेऊया की इथून दारू हद्दपार करून राहू. निमगावामध्ये आणि निमगावाच्या परिसरामध्ये दारूचा थेंबही लोकांना प्यायला नाही भेटायला पाहिजे. काही लोक असा विचार करतील की निमगावाच्या पाच दहा किलोमीटर दूर भेटेल, ती दूर भेटू जाणे, तिचा आपण नंतर बंदोबस्त करू. पण इझिली, सोप्या पद्धतीने, सोयीस्कर पद्धतीने दारू उपलब्ध नाही व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण लढा देऊ. लढा शब्द खरं म्हणजे फार मोठा होतो. दारू विकणारे आणि दारूला साथ देणारे लोक चिलटासारखे आहेत, ते पायाच्या अंगठ्याखाली दबू शकतात, फार शक्तीहीन आहे, त्यांच्यामध्ये काहीही ताकद नाही.
आपल्या भक्तीमध्ये फार मोठी ऊर्जा आहे, प्रचंड शक्ती आहे. ही शक्ती त्याला नामोहरम करेल. पण तरुणांना माझी विनंती आहे की थोडं छत्रपतींच्या मावळ्यासारखं बना. आपला जन्म हा केवळ नुसते आपण स्वतः श्वास घ्यावे आणि खावावं, सकाळी खावं, दुपारी खावं, संध्याकाळी खावं, झोपावं, सकाळी पुन्हा विसर्जन करावं यासाठी नाही बनवलं. आपलं शरीर, आपलं जीवन काही दीनदलित लोक आहेत, पीडित लोक आहेत, बाधित लोक आहेत, ज्यांना आपल्या पाठिंब्याची गरज आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आहे आपलं जीवन. त्यामुळे ग्राम सुरक्षा दल स्थापन करा. त्याचे कार्ड आम्ही तुम्हाला बनवून देऊ. त्या कार्डाच्या माध्यमातून तुम्हाला अधिकार देण्यात येईल की दारूची माहिती काढण्याचा. तुम्ही भित्रे असाल तर गपचूप फोन करून कळवा दारूची माहिती, तो कोठे ठेवतो, कोणत्या रस्त्याने तो. फार अवघड नाही, फार सोपं आहे. दोन चार वेळेस आपण पकडून देऊ. कायदा एवढा मोठा आहे, एकदा पकडलं, दोनदा पकडलं, तीनदा पकडलं, आपण त्याला तडीपारीची सुद्धा योजना करू शकतो. आपण त्याला दोन वर्ष तुरुंगात घालू शकतो. इतका मोठा कायदा आहे, आपण फक्त राबवत नाही. आपण जर गावात जाहीरपणे म्हणलो की दारू आम्ही पकडून देऊ आणि दारूच्या पंचनामा आम्ही सह्या करू, तुमच्या एका सहीवर तो पाच वर्ष जेलमध्ये जाईल. एकदा त्याला कळलं की गावातली सगळी शक्ती आपल्या विरुद्ध एकवटलेली आहे, तो भिवून दलित गात्र होऊन जाईल, गलित गात्र होऊन जाईल आणि मग तुमच्या गावात दारू विकायची तो हिंमत करणार नाही. हे लोक एकदा बंद झाले की दारू पिऊन त्रास देणाऱ्या लोकांना आपण टार्गेट करू. साहेबांची गाडी बोलवायची आणि गाडीत त्याला कोंबून द्यायचं, त्याचं मेडिकल करायचं. एकदा दारू सिद्ध झाली, रक्तात आली की दोन वर्ष कमीत कमी शिक्षा आहे, दुसऱ्या पाच वर्ष शिक्षा आहे. हे लोक अशा पद्धतीनेच नीट होतील. त्यासाठी तुम्ही फक्त एक घट्ट मन करा. एकदा असं वातावरण तयार झालं की गावामध्ये दारूला विरोध व्हायला लागलेला आहे, तर मग मात्र आपल्याला भक्ती मार्गामध्ये काही अर्थ येणार नाही, अडथळा येणार नाही. दुसरा एक विषय असा बोलायचा होता की बाबांनी उल्लेख केला की आपल्या परिसरात काय सगळ्या महाराष्ट्रावर दुष्काळाची अवकळा आलेली आहे. आपला शेतकरी राजा अतिशय बाधित झालेला आहे, अतिशय परेशान झालेला आहे. रोजचा खर्च कसा भागवायचा, लग्न कार्य कशी करायची, एखादा दवाखाना जर आला तर त्यासाठी खर्च कुठून करायचा, असा प्रश्न त्याच्या पुढे उभा आहे. तर यावर्षी तुम्हा तरुणांना मी विनंती करतो की या वर्षाची सुरुवात करण्याच्या अगोदर पीक पाण्याची आपल्या गावामध्ये आजच्याच अशा या सप्ताहामध्ये दोन चार दिवस कदाचित बाकी असतील सप्ताहाचे, तर एक कृषी अधिकारी बोलवा. असंच कीर्तन झाल्यानंतर एक वीस मिनिटं, कीर्तनाच्या पूर्वी वीस मिनिटं त्यांचं मार्गदर्शन ठेवा की कोणतं पीक कसं घ्यावं, काय काय काळजी करायला पाहिजे, एक प्राथमिक माहिती त्यांच्याकडून आपण घेऊया आणि एक निश्चयाने पण करूया. मला एक उदाहरण द्यायला आवडेल. आमच्या साक्षात पिंपरीच्या अलीकडून एक उकड पिंपरी गाव आहे. या गावातील लोक फार निष्ठावान शेतकरी आहेत. यासारखं आपण काहीतरी आता निमगावचं कदाचित माहिती, निमगाव तुम्हीही असाल कदाचित, जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल, आपल्या घरात जास्तीत जास्त पैसा कसा येईल, याचा आपण एक ध्यास घेऊया. हा मोठा मोठा मंडप, ही मोठी मोठी सप्ताह या माध्यमातून आपण जी रीत सांगितलेली जगायची, जी जीवन जगण्याची कला सांगितलेली आहे, जो जीवन जगण्याचा मार्ग सांगितलेला आहे, तो मार्ग इथं मनामध्ये साठवू.
याचं चिंतन हमेशा करू, नियमित करत राहू आणि या चिंतनातून आपल्या शेतीसाठी एक मोठी शक्ती तयार करू. ती शक्ती पूर्ण एक सीझनभर त्या शेतीच्या भोवती लावू आणि चांगल्यात चांगलं उत्पन्न मिळवू. आपली मुलं पुढं कधी समृद्ध होतील, इतके मोठे होतील, चांगले त्यांचे शिक्षण होईल याचा आपण विचार करू. तरुणांना माझी विनंती आहे की पोलीस भरती मोठी निघणार आहे, चांगली प्रॅक्टिस करायला लागा, रोज धावायला लागा, पळायला लागा, रोज काहीतरी वाचायला लागा. याच सप्ताहाच्या मंडपामध्ये शपथ घ्या मनोमन की मी काहीतरी माझ्या कुटुंबासाठी करणार, मी इतकं मोठं होऊन दाखवणार की मी ज्यावेळेस गावातील बाहेरून तर माझ्या गावाची नजर माझ्याकडे पाहताना अशी मन मान वर ताटकळून जाईल. अशी एक शब्द शपथ घ्या, मनोमन रोज मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी प्रार्थना करा की मी या माझ्या शपथेमध्ये यशस्वी होईल आणि तुम्ही खरोखरच तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसेल. महाराज, आपण मला इथं बोलायची संधी दिली, गहिनीनाथांनी इथं बोलवलं, मच्छिंद्रनाथांनी इथं बोलवलं आम्हाला. स्वामी निगमानंदाच्या नदांच्या कृपेमुळं, त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही इथे येऊ शकलो, दोन शब्द तुमच्याशी हितगुज करू शकलो. यासाठी मी सगळ्या गावकऱ्यांचे, सगळ्या ह्या पावन मंडपाचे, सप्ताहाचे, महाराजांचे, दोन्ही महाराजांचे आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.